तर गाईस नमस्कार, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आता मी सध्या बीड शहरात आहे आणि तुम्ही हे बघू इच्छिता, मनोज जरांगे पाटील ह्या ग्राउंडवर येणार आहे, त्यांची जाहीर सभा आहे. ही सगळा ग्राउंड बघू शकता तुम्ही, खूप मोठा ग्राउंड आहे. या साईडला खूप मोठा ग्राउंड आहे आणि खूप आजपासून खूप पब्लिक इथे येले. छत्रपती शिवाजी महाराज. आता आम्ही स्टेजवर जात आहोत आणि स्टेजहून तुम्हाला निश्चित रूपाने नजारा दाखवू इच्छितो. या ग्राउंडवर मनोज जरांगे पाटील ढाण्या वाघ येत आहे. उद्या एक जाहीर सभा आहे. आज सभाच्या निमित्त आपण सर्व सभाला यावा. तर गाईस, विराट सभा होणार आहे. तर गाईस, बीडच्या बाहेर बायपास जवळ सोलापूर रोडला एक सभा आहे, जाहीर सभा, विराट सभा. तुम्ही निश्चित रूपाने बघू इच्छिता गाईस, हे खूप मोठी सभा होणार आहे. उद्या जरांगे पाटील येणार आहे आणि बघू इच्छिता गाईस तुम्ही. आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू इच्छितो. तर गाईस, तुम्हाला स्टेजहून दाखवायचा प्रयत्न करू इच्छितो. गाईस, आजच खूपच पब्लिक येईल आज बी मुक्कामाला, तो तुम्ही बघू इच्छिता. हे समोर सगळं हे अख्खा ग्राउंड उद्या तर भरणारच आहे आणि उद्या खूप खूप अखंड पब्लिक असणार आहे. तुम्ही आता बघू इच्छिता, ही आता सध्या स्टेजवरून तुम्हाला व्ह्यू दाखवू इच्छितो. हे सगळं बघू इच्छिता तुम्ही. खूप लोक आता येले मुक्कामाला इथे आणि उद्या बी येणार आहे. आम्ही सगळे येणार आहे. अख्खं उद्या पण अख्खं मराठा वादळ येणार इथं आणि जरांगे पाटील यांच्या निमित्त सभाला सर्व येणार. मनोज जरांगे पाटील यांची बीडमध्ये एक जाहीर सभा आहे, तुम्ही बघू शकता. आता खाली जाऊया आणि बघूया खालचा बॅकग्राऊंड ग्राउंड बघू इच्छिता तुम्ही. सगळं ग्राउंडच आजच खूप भरलेलं आहे आणि खूप लोक येत आहे. आता तुम्ही निश्चित रूपाने बघू इच्छिता. आणि समोरून ग्राउंड कसं दिसत आहे. हे स्टेज, हे समोर एक स्टेज आहे आणि त्याच्या मागे एक स्टेज आहे. तिथं मागे जरांगे पाटील यांनी तिथूनच म्हणजे भाषण करणार आहे आणि आपल्याला तिथूनच सांगणार आहे. हे पाहू शकता सगळं. तर गाईस, आता आम्ही इथून निघतोय. आता उद्या लवकर यावं लागेल गाईस. आता उद्या खूप पब्लिक असणार आहे, आम्हाला बी यावं लागेल. आता निघतोय गाईस आणि तुम्हाला व्ह्यू दाखवत दाखवत जातो. हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे मूर्ती, यांच्या पुतळा गाईस तिथं आता बसवायचं आहे आणि जरांगे पाटील यांच्या स्टेजवर तिथं.
बोल ना. मी सध्या बीड येथे
शिवाजी महाराज.